बऱ्याच तज्ज्ञांकडून तुम्ही ऐकलं असेल की उन्हाळी हंगामामध्ये पिकावरती सिलिकॉन वापरावं, जेणेकरून पिकाला एक संरक्षण कवच मिळतं आणि जो काही वातावरणाचा विपरीत परिणाम आहे तो परिणाम आपल्या पिकावरती होत नाही. तर याच प्रश्नाचं आपण उत्तर जाणून घेणार आहोत. खरंच सिलिकॉन आपल्या पिकाला उन्हापासून वाचवतं का हो? चला तर पाहूया. आता बघा, या ठिकाणी मी तुम्हाला एक फोटो दाखवलेला आहे आणि या भागामध्ये हा जो भाग आहे या ठिकाणी सिलिकॉनचा वापर नाही असं समजा आणि या भागामध्ये सिलिकॉन वापरले असं समजा. मी पुढे देखील तुम्हाला आणखीन चित्र वापर दाखवणार आहे कशा प्रकारे उन्हाचा प्रादुर्भाव होतो आणि झाड कशा ते पान कशा प्रकारे पिवळं पडतं. या ठिकाणी बघा, पानाच्या पृष्ठभागावर एक संरक्षण लेअर तयार होतो, म्हणजे एक प्रकारचं प्रोटेक्शन लेअर सिलिकॉनमुळे तयार होतो. रस शोषक किडी त्या ठिकाणी डॅमेज करू शकत नाही. सर्वात मोठा फायदा काय होतो तर ते पानाची हार्डनिंग चांगल्या प्रकारे होऊन जाते, गर्द हिरवं आणि जाड पान होतं, जेणेकरून सहज ते कुठल्याही वातावरणाच्या विपरीत परिणामाला बळी पडत नाही किंवा त्या ठिकाणी रस शोषक किडींचा देखील प्रॉब्लेम होत नाही. फायदे जसे तर सिलिकॉनच्या पिकावरती फायदे जर पाहिले तर मित्रांनो, कीड आणि रोगांच्या प्रती लढण्याची शक्ती तयार त्या ठिकाणी होते. जास्त तापमानाला सहन करण्याची शक्ती देखील त्या प्लॉटमध्ये येते आणि दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये देखील पाण्याचा ताण सहन करू शकतं ते झाड, तुम्ही जर त्या ठिकाणी सिलिकॉनचा वापर केला तर. आता बघा, या प्लॉटमध्ये आपण सिलिकॉन वापरलेला आहे, म्हणजे हे जे रोप आहे त्याच्यावरती सिलिकॉनचा वापर केलेला आहे आणि याच्यावरती सिलिकॉनचा वापर केलेला नाही. तुम्हाला फरक सहज कळू शकेल की कशा प्रकारे काळोखी गर्द हिरवेपणा आहे आणि कशा प्रकारे पाने या ठिकाणी कमकुवत तुम्हाला दिसेल. या ठिकाणी थोडासा कीड रोगांचा प्रादुर्भाव तुम्हाला झालेला दिसून येईल, परंतु ह्या गोष्टी तुम्हाला इथं दिसणार नाही कारण या ठिकाणी सिलिकॉन वापर केलेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. आता तुम्हाला कळालं की सिलिकॉन वापरणं खूप गरजेचं आहे, परंतु मार्केटमध्ये कोणतं सिलिकॉन चांगलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. बघा, पर्सेंटेज वाईज मी तुम्हाला या ठिकाणी दोन ते तीन ऑप्शन दिलेले आहेत. टॅपसिल म्हणून एक जिओलाईफचं सिलिकॉन आहे ज्याच्यामध्ये बारा टक्के तुम्हाला सिलिकॉन मिळतं. एकरी त्याचा दीडशे ते दोनशे ग्राम इतका डोस आहे फवारणीसाठी. दोन टक्क्यामधलं मल्टिप्लेक्स कंपनीचं ऑर्थोसिल नावाचं एक प्रोडक्ट येतं, जवळपास चारशे मिली प्रति एकरी त्याचा डोस आहे. आणि एस आर पी कंपनीचं एक सिलिकॉन येतं, हे साठ टक्क्यामधलं सिलिकॉन आहे, चारशे ग्राम प्रति एकर फवारणीसाठी याचा डोस आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला देखील हे तिन्ही सिलिकॉन खरेदी करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी यांच्या लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि थेट BharatAgri ॲपमधून घर बसल्या खरेदी करा तुमच्या पिकाला उन्हाळ्यापासून वाचवण्यासाठी सिलिकॉन.